180 रुपयामध्ये आपण हे देतो आणि एक्स्ट्रा जर तुम्हाला भाजी वगैरे लागली तर एक 20 रुपये वाटी आपण एक्स्ट्रा घेतो त्याची. तर एवढं जे जेवण आहे 180 रुपयामध्ये, यामध्ये सर्वसाधारण एक माणूस एकदम आरामशीर पोटभर जेवण त्याचं होतं. मी घरगुती मसाल्यात हे बनवतो. ॲक्च्युअल घरगुती घरगुती सगळेच म्हणतात आजकाल, पण कोणी बनवत नाही. पण हे नक्कीच मी माझ्या घरी बनवतो. माझी आई व मिसेस यामध्ये मला नक्कीच मदत करतात, तेच बनवतात.
मित्रांनो नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील आलिशान हॉटेलमध्ये स्वस्त जेवण करण्यासाठी आलेलो आहोत. तुम्हाला हा आश्चर्याचा धक्का बसेल की अतिशय आलिशान हॉटेलमध्ये तुम्ही स्वस्त जेवण कसं करू शकता. तर आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या हॉटेलचं वैशिष्ट्य जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या आणि आपल्या ग्राहकांना तुम्ही कशा पद्धतीने जेवण देता.
नमस्कार. मी प्रवीण भोसले, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असून मी गेल्या 25 वर्षापासून हॉटेल व्यवसायामध्ये मी काम करतो आहे. तर आपण आता अगोदर माझी ओळख म्हणजे अशी होती की मी कोयला नावाचं माझं ब्रँड आहे, जो की बिर्याणी आणि कबाब आणि नॉनव्हेजचंच स्पेशल मी त्यामध्ये काम करायचो. तर ग्राहकांचं असं बऱ्यापैकी मला म्हणणं होतं की आपण इतक्या चांगल्या प्रतीचं जेवण देतात तर तसंच व्हेजमध्ये पण आम्हाला द्यावं. त्याचाच एक नवीन उपक्रम म्हणून मी आता साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंट चिकलठाणा इथे नवीन ब्रांच सुरू केली व त्याच्याच अजून 2 ब्रांचेस मी एक कॅनॉट आणि गारखेडा इथे सुरू केलेले आहे. तर आपण एकदा नक्कीच या ब्रांचला भेट द्यावी, जेणेकरून इथे तुम्हाला महाराष्ट्रीयन, चायनीज, इंडियन, तंदूर, नागपूर सावजी अशा सगळ्या विविध प्रकारचं व सोबत तसेच इथं महाराष्ट्रीयन थाळी व पंजाबी थाळी अशा 2 पद्धतीच्या व खूप अतिशय अल्प दरामध्ये आपण जेवण देतो इथं. तर एकदा आपण अवश्य भेट द्यावं व इथं पार्टी वगैरे छोट्या पार्ट्या जे की बर्थडे पार्टी, तुमच्या कुठल्या अजून विविध प्रकारचे गेट टुगेदर जर असे असेल तर आपण एकदा नक्की अवश्य इथे यावं व एकदा आमच्या जेवणाचा पण आस्वाद घ्यावा. या जेवणाचं वेगळेपण म्हणजे असं की आम्ही घरगुती मसाल्यात हे बनवतो. ॲक्च्युअल घरगुती घरगुती सगळेच म्हणतात आजकाल, पण कोणी बनवत नाही. पण हे नक्कीच मी माझ्या घरी बनवतो. माझी आई व मिसेस यामध्ये मला नक्कीच मदत करतात, तेच बनवतात. तर तशा प्रतीचं जेवण आपण देतो. आणि बाकी पण ज्या सगळ्या गोष्टी आहेत इथं तुम्ही महाराष्ट्रीयन, पंजाबी जेवण हे आपण उत्कृष्ट दर्जाचे असे आपल्याकडं स्टाफ आहे, म्हणजे जो की आपण जो कुक म्हणतो किंवा शेफ म्हणतो, हे पण आपण खूप चांगल्या प्रतीचे आपण इथं हायर केलेले आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्याकडे खूप जुने लोक आहेत, तर त्यांना मला काय द्यायचं आहे लोकांना हे त्यांना माहिती आहे आणि ते खूप व्यवस्थित चांगल्या पद्धतीचे जेवण तयार करतात. तर अशा पद्धतीचं जो कॉम्बिनेशन आहे सगळ्या प्रकारचा, की जेणेकरून इथं वातावरण खूप स्वच्छ, कमी दरामध्ये आणि जी इथली जी आसन व्यवस्था, ज्याला की डायनिंग एरिया म्हणतो, हा खूप उच्च प्रतीचा आपण दिला आहे.
आपल्यासमोर ज्या दोन थाळ्या आहेत आता याच्या काय किमती आहेत साधारण सध्याच्या?
सध्याच्या आता याची जी किंमत आहे, ही जी महाराष्ट्रीयन थाळी आहे, यामध्ये आपण एक काळा मसाल्यातले एक भाजी देतो, एक सुकी भाजी देतो, डाळ देतो व राईस देतो या, आणि तसेच आचार पापड ठेचा, सलाड हे आपण देतो. 3 पोळ्या किंवा आपण याच्यात रोटी पण देऊ शकतो आपण.
तर ही याची साधारण आपण खूप कमी किंमत ठेवली, 180 रुपयामध्ये आपण हे देतो. आणि एक्स्ट्रा जर तुम्हाला भाजी वगैरे लागली तर एक 20 रुपये वाटी आपण एक्स्ट्रा घेतो त्याची. तर चपाती वगैरे काय लागेल त्याचं पण आपण एक्स्ट्रा रेट घेतो. तर एवढं जे जेवण आहे 180 रुपयामध्ये, यामध्ये सर्वसाधारण एक माणूस एकदम आरामशीर पोटभर जेवण त्याचं होतं. त्याच पद्धतीची जी दुसरी थाळी आपली ही पंजाबी थाळी आहे, ज्यामध्ये काळा मसाल्याऐवजी आपण पनीरची भाजी किंवा रेड ग्रेव्ही देतो, जी की पंजाबी भाज्यापैकी एक भाजी देतो आणि सोबत तंदुरी रोटी किंवा अशा पद्धती पोळी वगैरे देतो. अशा पद्धतीचे हे थाळ्या आहे आपल्या.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी खास जेवण करण्यासाठी या. तुमच्या खिशाला परवडणारे हे दर आहेत आणि फॅमिलीसह जर आलात तुम्हाला इथे एक वेगळा आनंद मिळणार आहे. तुम्ही जर इथे पार्टीसाठी जर आलात तर इथे मोठी जागा आहे. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. या भागातील 2 ते 3 किलोमीटर परिसरातील जे खवय्ये आहेत ते ऑनलाईन ऑर्डर मागू शकतात. साधारण 300 रुपयाचे कुठलेही तुम्ही खाद्यपदार्थ जर मागवले तर तुमच्या घरपोच या सर्व खाद्यपदार्थांचा तुम्हाला लाभ घेता येईल. तर सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.